नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा निवृत्ती वेतनधारकांसाठीचा हा असणार आहे, म्हणजेच की त्यांच्या पेन्शनबद्दलचा हा असणार आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर हा जाणून घेऊयात. निवृत्ती वेतन धारकांना निवृत्ती वेतन प्रदान आदेश तसेच उपादान प्रदान आदेश तसेच अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच की E P P O, E G P O, E C P O DigiLocker सुविधेमध्ये उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही निवृत्तीवेतनधारक जे काही आहेत त्यांचे जे काही निवृत्तीवेतन प्रदान असणार आहेत त्याबद्दलचे, तसेच उपदान प्रदान आदेश जे काही असणार आहेत, तसेच अंश अंशराशीकरण प्रदान आदेश जे काही असणार आहेत, या जे काही सर्व सुविधा आहे ते जी काही आपली महाराष्ट्र शासनाचे जे डिजी लॉकर हे जे काही ॲप आहे त्यामध्ये ही सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. म्हणजेच की डिजी लॉकर ॲपमध्ये तुम्ही या सर्व सुविधांचा लाभ हा घेऊ शकता. त्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की संकीर्ण दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक कोशा प्रशासन पाच असा आहे. त्यानंतर या जी आरचा दिनांक या ठिकाणी पाहू शकता की दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे जे काही संदर्भ आहेत ते सर्व संदर्भ आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक ब्याऐंशी ऑब्लिक कोशा प्रशासन पाच दिनांक चोवीस आठ दोन हजार तेवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक कोशा प्रशासन पाच दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस असा आहे. मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचे हे जे काही आहे ते दोन संदर्भ आपण पाहिले आहेत. आता आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. यामध्ये प्रस्तावना, यामध्ये पहिला जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की निवृत्तीवेतन धारकांसाठी निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरी प्रथम प्रदान व त्यानंतर नियमित मासिक प्रदानांच्या अनुषंगाने निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशीकरण प्रदान आदेश हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय आधारभूत अभिलेख आहे. या दस्तावेजाच्या आधारे निवृत्तीवेतन व इतर निवृत्तीवेतन विषयक लाभ प्राप्त होतात.
यापूर्वी महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर निवृत्तीवेतन प्रदान आदेश मुद्रित स्वरूपात कागदावर कोषागार कार्यालयास व निवृत्तीवेतनधारक यांना टपालाने व यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी कार्यालय मुंबई किंवा संबंधित जिल्हा कोषागार कार्यालयास टपालाने किंवा हस्त बटवाड्याने पाठविण्यात येत असतात. परंतु अनेकदा सदर अभिलेख आदेश हरवणे, खराब होणे किंवा व्यवस्थित जतन न करणे, निवृत्तीवेतनधारक व कोषागार कार्यालयास निवृत्तीवेतन प्रदान आदेश उशिराने प्राप्त होणे, पडताळणी प्रक्रियेत होणारा विलंब या अडचणी दूर करून व शासकीय कामकाजात माहिती व तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याचा केंद्र व आणि राज्य शासनाच्या धोरणानुसार शासकीय कामकाज अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने उपरोक्त वाचामधील शासन निर्णयान्वये E P P O, E G P O तसेच ई सी पी ओ कार्यप्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारत सरकारने डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत डिजिलॉकर ही सेवा सुरू केली असून त्यान्वये नागरिकांना त्यांचे शासकीय दस्तावेज, अभिलेख सुरक्षित व डिजिटल स्वरूपात उपलब्ध होतात. महाराष्ट्र शासनाच्या ई गव्हर्नन्स सुधारणा अंतर्गत निवृत्तीवेतन विषयक लाभ प्रदान करण्याच्या प्रयोजनार्थ महालेखापाल कार्यालयांकडून मंजूर करण्यात आलेले व अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना अग्रेषित करण्यात आलेले E P P O, E G P O, E C P O प्रदान आदेश डिजिलॉकरसोबत संलग्न करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. मित्रांनो, ही आपण फक्त प्रस्तावना पाहिली होती. ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय यामध्ये महालेखापाल कार्यालय लेखा व अनुदेयता मुंबई व नागपूर यांच्याकडून यथास्थिती अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना उपरोक्त वाचामधील शासन निर्णयांमध्ये नमूद करण्यात आलेल्या दिनांकापासून निर्गमित करण्यात आलेल्या व कोषागार कार्यालयांमार्फत रक्कम प्रदान करण्यात आलेल्या सर्व प्रकरणी तसेच भविष्यात मंजूर करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती वेतन प्रकरणी निवृत्ती वेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश तसेच अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच की E P P O, E G P O, E C P O म्हणजेच डिजिटल लॉकर सेवेशी दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीसपासून संलग्न करण्यास शासन मान्यता देत आहे, म्हणजेच की लिंक करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले ई पी पी ओ असणार आहे तसेच ई जी पी ओ तसेच ई सी पी ओ हे जे काही असणार आहेत, म्हणजे की यामध्ये निवृत्ती वेतन प्रदान आदेश तसेच उपदान प्रदान आदेश, त्यानंतर अंशराशीकरण प्रदान आदेश हे जे काही आहे हे सर्व डिजी लॉकरमध्ये लिंक करण्यास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यासाठीचाच हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की निवृत्ती वेतन वाहिनी ही प्रणाली निवृत्ती वेतन धारकांसाठी त्यांच्या निवृत्ती वेतन प्रक्रियेच्या सुरुवातीपासून ते निवृत्ती वेतन प्रदान करण्यापर्यंत एकल खिडकी आज्ञावली असून निवृत्तीवेतनधारकांना त्यांचे डिजिलॉकर खाते निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीसोबत संलग्न म्हणजेच की लिंक करण्यास आणि E P P O, E G P O, E C P O सहजतेने डिजिटल स्वरूपात मिळवण्याचा पर्याय याद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई आणि महालेखापाल कार्यालय लेखा व अनुदेयता मुंबई व नागपूर यांच्यामार्फत विकसित करण्यात आलेल्या अनुक्रमे निवृत्ती वेतन वाहिनी आणि E P P O, E G P O, E C P O प्रणाली या डिजिलॉकर सेवेशी संलग्न म्हणजेच की लिंकेड केल्यामुळे निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या वैयक्तिक डिजिलॉकर लॉगिनमध्ये निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश, अंशराशीकरण प्रदान आदेश म्हणजेच की E P P O, E G P O, E C P O अधिक सुलभतेने आणि तत्परतेने उपलब्ध होतील. तसेच E P P O, E G P O तसेच ई सी पी ओ प्रदान आदेश डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होण्यासाठी निवृत्तीवेतनधारकांनी अनुसरावयाच्या कार्यपद्धतीसोबतच्या परिशिष्ट एकमध्ये नमूद करण्यात आलेले आहे. ते परिशिष्टाची जी काही पी डी एफ असणार आहे मित्रांनो, ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस एक शून्य शून्य एकतीस पंचेचाळीस तीस एकोणावीस तीनशे पाच असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा संगणक संकेतांक टाकून हा डायरेक्टली जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.